नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता पुन्हा एकदा मोठे बदल करण्यात आले आहेत. यापूर्वी सुद्धा या योजनेमध्ये बदल करण्यात आला होता. आता बारा तारखेला आणखीन एक नवीन जी आर आलाय. या जी आरमध्ये एकूण सहा बदल करण्यात आले आहेत. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी हे सहा बदल काय आहेत, नेमके कोणते बदल करण्यात आले आहेत हे जाणून घेऊनच तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. तसेच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हा बारा जुलै दोन हजार चोवीसचा नवीन जी आर आलाय. या जी आरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत सहा बदल करण्यात आले आहेत. आता हे सहा बदल काय आहेत हे आपण या ठिकाणी पाहूयात. सर्वात पहिल्यांदा शासन निर्णय काय आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची सुस्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्याबाबत येत आहे. तर या ठिकाणी पहिला बदल आहे, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. त्यानंतर दुसरा बदल आहे, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर तिसरा बदल आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येते. आता तुम्ही कोणत्याही बँकेचे बँक खाते देऊ शकता. त्यानंतर चौथा बदल आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. यानंतर केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी व शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. एकूण सहा महत्त्वाचे बदल माझी लाडकी बहीण योजनेत बारा जुलै दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आले आहेत. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी हे बदल काय आहेत ते लक्षात घ्या आणि मगच तुमचा अर्ज भरा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.